पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानची सगळ्याच दृष्टीने कोंडी करायला सुरुवात केलेली आहे आणि भारताचा पाकिस्तानला आणखी एक दणका बसलेला आहे, तो म्हणजे बागलिहार या धरणामधून चिनाब नदीचं पाणी हे थांबवण्यात आलेलं आहे आणि पाणी थांबवण्यात आल्यानं पाकिस्तानचं धाबं आता चांगलंच दणाणलेलं आहे. भारताचा पाकिस्तानला आणखी एक दणका हा मानला जातोय. आता बाहली बागलिहार या धरणामधून चिनाबचं पाणी हे थांबवण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे पाकिस्तानमध्ये पाण्याचं संकट निर्माण होण्याची शक्यता आहे. भारतानं सिंधू वाटप पाणी करार रद्द केला होता आणि त्यामुळे आधीच पाकिस्तानचं धाबं दणाणलेलं आहे. अक्षय मावळे आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. अक्षय, खरं तर पहलगामच्या हल्ल्यानंतर आधीच भारतानं पॉलिटिकल डिप्लोमसी म्हणू नका किंवा आणखी वेगवेगळ्या पद्धतीने पाकिस्तानची सगळ्याच बाजू बाजूने खरं तर कोंडी करायला सुरुवात केलेली आहे. सिंधू जलकरार रद्द केलेला आहे आणि आता चिनाबचं पाणी अडवण्यात आलेलं आहे. काय सांगाल?
नक्कीच नाही, आपण जर बघितलं तर पाकिस्तानसाठी भारताकडून हा आणखी एक जबरदस्त धक्का मानता येईल, कारण काही दिवसांपूर्वीच सिंधू नदीचं जे पाणी पाकिस्तानमध्ये जात होतं हे पाणी जे आहे ते भारत सरकारने थांबवण्यात आलेलं होतं. आणि महत्त्वाचं जर बघितलं तर ज्या दिवशी पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झालेला होता, या हल्ल्यानंतर हा संपूर्ण जे सिंधू पाणी वाटप जो करार झालेला होता हा करार रद्द केला केला आहे. आणि यानंतर आता चिनाब नदीचं जे पाणी आहे हे देखील बागलिहार धरणामधून जात होतं, मात्र हे पाणी आता थांबवण्यात आलेलं आहे.
हं.
त्यामुळे पाकिस्तान मोठ्या कोंडीमध्ये सापडलेला आहे. महत्त्वाचं जर आपण बघितलं तर बागलिहार धरण जो आहे हा सगळ्यात मोठा पॉवर प्रोजेक्ट आहे आणि यातून जे पाणी पाकिस्तानकडे जात होतं हे आता थांबवण्यात आलेलं आहे.
हं. हं.
आता जो निर्णय आहे तो निर्णय आता भारत सरकारने घेतलेला आहे.
हं.
त्यामुळे आता येणाऱ्या काळात अजून कुठले निर्णय भारत सरकारकडून घेतले जातात त्याकडे आता लक्ष लागलेलं आहे.
धन्यवाद अक्षय या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय बागलिहार धरणातून पाण्याचा विसर्ग जो पाकिस्तानला चिनाब नदीकडे जात असतो तो विसर्ग आता थांबवण्यात आलेला आहे. तर आपण पाहतोय जम्मू काश्मीरच्या सीमेवर पुन्हा एकदा पाकनं गोळीबार सुरू केलेला आहे. पाकिस्तानी लष्कराकडून वारंवार सीमेवर शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात येत आहे. कुपवाडा, बारामुल्ला, पूंछ आणि राजौरीमध्ये पाकिस्तानी लष्करानं गोळीबार केलेला आहे. मेंढर, नौशेरा आणि सुंदरबनी तसंच अखनूरमध्ये पाकिस्तानी सैन्य वारंवार गोळीबार करत आहे. भारतीय लष्कर लष्कर सुद्धा पाकिस्तानच्या या गोळीबाराला चोख प्रत्युत्तर देत आहे. तर भारतीय लष्कर सुद्धा पाकिस्तानच्या या गोळीबाराला चोख असं उत्तर देत आहे. गेल्या काही काळापासून नियंत्रण रेषेवर एल ओ सीवर पाकिस्तानी सैन्याकडून वारंवार गोळीबार गोळीबार केला जातोय. तसंच नौशेरा, पूंछ, राजौरी, बारामुल्ला, कुपवाडा या सेक्टर्समध्ये वारंवार पाकिस्तानी सैन्यानं गोळीबार सुरू केला आहे.
तर पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर अक्षरशः तणाव वाढलाय या सगळ्या भागामध्ये आणि भारत पाकिस्तान या दोन्ही देशांमध्ये तणावाचं वातावरण आहे. जुनैद मुख्तार आमचे प्रतिनिधी जम्मू काश्मीरहून विशेष प्रतिनिधी आमचे आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत. जुनैद, क्या कहेंगे, पाकिस्तान की ओर से जो फायरिंग हो रही है और लगातार ये फायरिंग हो रही है, लगातार शस्त्र संधि का जो है उल्लंघन किया जा रहा है, क्या कहेंगे इसके बारे में?
देखिए, मैं आपको बता दूं, पहलगाम में पेश आए दहशतगर्दाना हमला जिसमें छब्बीस अफराद जाँ बहक हुए के बाद भारत ने पाकिस्तान की जानिब बहने वाले दरियाओं पर कंट्रोल सख्त करने का फैसला किया है। मैं आपको बता दूं, भारत ने चिनाब दरिया पर बहना बगलिहार डैम से पानी के बहाव को रोक दिया है, जबकि इसी नौइयत के इकदाम का मंसूबा दरिया झेलम पर वाक़ किशनगंगा डैम के लिए भी बनाया जा रहा है।
हम्म हम्म हम्म
आपको मैं बता दूं, जम्मू के जिले रामबन में वाक़ बगलिहार डैम और शुमाली कश्मीर में वाक़ किशनगंगा डैम भारत का ये सलाह देता है कि वो पानी के अखराज का वक्त और मिकदार खुद तय करे, जिससे दरियाओं के बहाव पर मौसर कंट्रोल किया जा सकता है।
हम्म
आपको मैं बता दूं, भारत की हुकूमत का मौक़िफ़ है कि पाकिस्तान को बारह सख्त पैगाम दिया जा चुका है, मगर दहशतगर्दी के वाक़ात थमने का नाम नहीं ले रहा है। अब पानी को बतौर स्ट्रैटेजिक हथियार इस्तेमाल करने की हुकूमत अमली सामने आ रही है, जिसका मकसद पाकिस्तान पर दबाव बढ़ाना और दहशतगर्दी के ढांचे को कमजोर करना है।
हम्म
आपको मैं बता दूं, अगर भारत वाकई पानी के बहाव को महदूद करता है तो ये इकदाम खित्ते में शदीद माहौलियाती और माशी असरात मुरत्तब कर सकता है और दो तरफा ताल्लुकात को एक नया।
जी जुनैद, लेकिन ये जो लाइन ऑफ कंट्रोल पे, नियंत्रण रेखा पे आ, लगातार फायरिंग हो रही है पाकिस्तानी आर्मी के ओर से, तो इसके वजह से जाहिर है कि आसपास के इलाकों में जो लोग रहते हैं ये लोग काफ़ी डरे हुए होंगे. तो जुनैद, धन्यवाद इस सारी मालूमात के लिए. तर भारतानं पाकिस्तानला आणखी एक दणका दिलेला आहे. बागलीहार धरणातून चिनाबचं पाणी हे पाकिस्तानला जाणारं थांबवण्यात आलेलं आहे आणि पाणी थांबवल्यानं आता पाकिस्तानची पाकिस्तानमध्ये कदाचित पाणीबाणी निर्माण होण्याची शक्यता आहे. भारताचा पाकिस्तानला हा आणखी एक दणका मानला जातोय. बागलीहार धरणातून चिनाबचं पाणी थांबवण्यात आलेलं आहे आणि भारतानं सिंधू वाटप पाणी करार आधीच रद्द केलेला आहे आणि आता हे बागलीहार धरणातनं सिंधू चिनाब नदीचं पाणी हे भारतातर्फे थांबवण्यात आलेलं आहे.
तर जुनैद मुख्तार आमच्या आमचे प्रतिनिधी, विशेष प्रतिनिधी जम्मू काश्मीरहून आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत. जुनैद, क्या आप मेरी आवाज़ सुन पा रहे हैं?
बिल्कुल बिल्कुल बता।
जी जुनैद, अब ये जो बागलीहार डैम का पानी रोका जा रहा है, इससे खास तौर पे पाकिस्तान पे जो पानी की समस्या निर्माण होगी, क्या असर होगा?
देखिए, मैं आपको बता दूं, लगातार जो है पहले भारत ने ट्रेड जो है पाकिस्तान के साथ बंद कर दिया, उसके बाद जो है इंडस वाटर ट्रीटी जो है सबसे बड़े जो निर्णय पीएम मोदी और अमित शाह जी ने जो मीटिंग जो दिल्ली में बुलाई, तो वो सबसे बड़ी जो पाकिस्तान को जो धचका मिला है उस चीज का। उसके उसके बाद जो है आज एक बार फिर जो है पाकिस्तान को मुंह तोड़ जवाब दिया गया और वो वो बगलिया प्रोजेक्ट जो है, जो पानी का बहाव है उसको कम कर दिया गया। कहीं ना कहीं जो है लगातार जो है भारत पाकिस्तान पर जो है वार कर रहा है। और उसके बाद अगर बात करेंगे कश्मीर घाटी की, तो कश्मीर घाटी में लगातार जो है सिक्योरिटी को बढ़ाया गया है और खासतौर पर जो लाइन ऑफ कंट्रोल है, लाइन ऑफ कंट्रोल पे भी जो सिक्योरिटी फोर्सेस आर्मी के जवान है जो उनका गश्त जो है उसको भी बढ़ा दिया गया है। लगातार तो पाकिस्तान की नापाक नापाक साजिश जो है वो उसको जो है वो सामने आ रही है और जो फौज के जो जवान है वो उनको मुंह तोड़ जवाब दे रहे हैं। लगातार मैं आपको बता दूं, पिछले कुछ दिनों से लगातार जो है पाकिस्तानी आर्मी लगातार इंडियन पोस्ट पे जो फायरिंग कर रही है, उसका जो जो उस, उसके बाद जो है जो लाइन ऑफ कंट्रोल के जो गांव है वहां पे काफी दहशत वाला माहौल जो है वो अभी लोगों में दिख रहा है। और कल भी हम लाइन ऑफ कंट्रोल पे गए थे, वहां पे वहां के लोगों से बातचीत की वहां पे, तो उनका यही कहना है कि अभी जो माहौल है वो बहुत डरावना है, क्योंकि हाँ वो बिल्कुल लाइन ऑफ कंट्रोल का आखिरी गांव था जहां पे कल हमारी Jai Maharashtra की टीम जो है वहां पे पहुंची थी कल।
जी
तो वहां पे लगातार जो है पाकिस्तानी आर्मी जो सीज फायर का उल्लंघन कर रही है, तो उनको जो है भारतीय सेना और आर्मी जो हमारी जवान है वहां पे वो मुंह तोड़ जवाब उनको दे रही है। जी।
जी जुनैद, धन्यवाद ये सारी मालूमात के लिए.